हॅलो गाईज, न्यू ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तुम्हाला थंबनेल वरून माहीत झालं असेल का व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. तर इकडे चर्चा चालले, बघू शकता.
तुम्हाला सगळ्यांना.
सगळ्यांना आमचा नवीन व्हिडिओ येत आहे, तर तुम्ही बघा.
आमचा नवीन चॅनल येतो.
हा, चॅनल संतू सुपारी बघू शकता. आमचा व्हिडिओग्राफर पुष्पाराज.
पुष्पाराज.
तसेच जे नवीन मेंबर आहेत आमचे युट्यूबर विक्रम भाई ना, इकडं हे जाने माने हिरो.
जाने दुश्मन.
जाने दुश्मन. तर तुम्हाला पुढे दाखवतो, इकडे सीन पाहत आहे तो कसा मस्त करायचा तो बघू शकता. लोकेशन आमचा खतरनाक. इकडे डायरेक्टर काय काय आपला सॅक्रिफाईस कीजे.
तसेच बघून घ्या, इकडे मिथून आहेत, मिथून.
मिथून इकडे बोरा खातात मिथून. इकडं खतरनाक व्हिडिओ तुम्हाला पुढं पाहायला भेटणार आहे, कशी मजा आहे ते. आमचे मिथूनची टोपी बघू शकता, खतरनाक. हाय कर ना.
हाय.
पण मला असाच ब्लॉग बघत राहा आमचा. ए, दोन शब्द बोलू शकता तुम्ही?
जय हिंद, जय भारत.
यांचे दोन शब्द झालं. आता तुम्ही दोन शब्द बोलू शकता.
मी काय नाही बोलत.
याचे दोन शब्द झालं मित्रांनो. आता तुम्हाला दुसरा एक आमचा युट्यूबर दाखवणार आहे, बघू शकता.
भारत माता की जय.
हा, याचं पण दोन शब्द झालं. थोडंफार मिस्टेक होत आहेत, तर तुम्ही सांभाळून घ्या. आमचा डायरेक्टर बघू शकता, ऑपरेटिंग करायला लागला आहे.
आमच्या युट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा.
इकडे बघू शकता विक्रम भाई.
जोहार, जय आदिवासी. जोहार, जय आदिवासी.
मौज मस्ती आहे युट्यूबर. खतरनाक सीन आहे आमचा. पुरा तुम्हाला बघायला भेटणारच आहे. हो, पण सध्या आम्हाला खतरनाक आम्ही बोरा खात जात आहोत, आमच्या फोनला नेटवर्क नाही मिळत. तर आम्ही पुढे जात आहे. बघू शकता, एक खतरनाक लोकेशन आहे, तर तिथे आम्ही जात आहोत. हा, बोरा खायला.
त्याच्या बिया पण कोण खातो?
रॉकी
बिया पण खातात आणि मग सटासट काढतात.
<laughs> गळ्यात अटकला आहे बोरीचा बी.
निघालं. एक खतरनाक हा डायलॉग तुम्हाला सांगणार आहे रॉकी भाई. एक डायलॉग सांग ना.
एक रॉकी म्युझिक सुनाव.
सुनाऊ एक म्युझिक सुंदरसी, एक सुंदरसा गीत सुनाऊ.
हा, हॅलो एव्हरीबडी, एक तुम्हाला
एक रॉकी भाई सुंदरसं म्युझिक सुनाव.
अरे गीत बोल रहा है.
सॉरी सॉरी, चुकलो मी.
My mistake.
My mistake.
My mistake जान. ओके.
खतरनाक खतरनाक.
रॉकी, रॉकी भाई सुरू कर एक गीत सुरू कर, सुरू सुरू.
खतरनाक. सॅक्रिफाइस कीजिए गाइस. देख सकते हो हम कोठे जात आहोत हम.
हमारे बंधारे टांगवाले तले.
तले बहुत खोल है, पण सर लिवंडाच आहे.
तसं नाही.
तसं गीत बोलो.
बोलू सुंदर.
खतरनाक म्युझिक आहे. वेदांत म्युझिकल आहे आमची काय रॉकी म्युझिकल. हे बघा बोरांना हडे कसं खतरनाक. बोरा खायला मजा आहे. लगूच आहे ती. दाखव ना बोर आपल्या इकडे.
ये बोर. याला बोर.
याला बोर सांगतात. तिकडे आम्हाला आणून देतात ते. सध्या मला भेटता येत नाही म्हणून. खतरनाक बोरा खाय तुम्ही पण जा. बोरा बांधणे हा ना पुढं मस्त बोरा बांधणे हा ते बघू शकता कसं बोरा आहे. मस्त. आंबट आंबट हा.
आणि बोर पक्का दिसेल ना त्या. म्हणजे आंबट आहे.
अल्या बिल्या पण खातो यो. अल्या पण खातो, त्याच्यात अल्या किडे असतात तर.
तर अशी अशी बोर अशी बघायची पहिले आणि अशी ही बघा, ही बघा, किडे असतात.
तर बोरा खाऊन झाले. आता तुम्हाला एक्झॅक्टली लोकेशनवर दाखवतो कशी शूटिंग होते ती बघू. यानंतर विक्रम भाई नवीन तुम्हाला डान्स करून दाखवणार आहे.
हो चालेल, ओके, डान्स करणार आहे मी.
बघा किती फॉर्ममध्ये आहे तो. नवीन आमच्या व्हिडिओमध्ये ॲड केला आहे. खतरनाक हिरो. हे लोकेशन इकडं खतरनाक. हा, इकडे डान्स बघा कसा नाचतो आमचा डायरेक्टर. तो पुढं पुढं जात आहे ना, त्याच्या आम्ही मागं हली हली जाऊ ना. ते त्याची गाणी बंद झाली ना, काड्यात इकडे पडत होता. तसं तर जो मागं आहे तो पक्का चोर आहे. तुम्ही आम्ही मोठं मोठ्या टोपात चोरून खाली.
तर तुम्ही चोराय नको जाता, नाहीतर धरला बिरला ना, फार समजेल याला एकदा बांधून ठेवला होता. तर अजून आम्ही पुढं दाखवतो कसे शूटिंग होणार आहे ते. आता बांध सध्या चढून आहो आम्ही. चढवण ही रे. या इकडे फटी फटी जायला लागलं ना, आता मोठा मोठा बांध ना ते. बांध. ते आम्हाला चढायला लागत आहे. तर खतरनाक आमचा व्हिडिओ होणार आहे पुढच्या टॉपिकवर. ते डायरेक्टरलाच माहीत आहे कोणता व्हिडिओ बनवणार आहे. तसा तर थंबनेलवरशी माहीत झाला असेल तुम्हाला का व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. ते गचाडीची आम्हाला हिंडवत हा. फार ते गचाड आहे ना, अख्खा सगळा भरून काढला आहे ते. तसा पाहला तर कोयला पण फार मस्त आहे, तर लागला तर खतम जागेवर.
कोयला पण मस्त.
तर आता आम्ही फायनली पोहोचलोच आहोत एक्झॅक्टली लोकेशनवर. ना तुम्ही बघू शकता, इकडं अख्खा डोंगर आहे ना, इकडे पाणी, त्याच्या तल्यात पाणी हा ना, त्या काकण घारी का काय ते, त्या तिकडे हिंडत हा. अरे, फार हिंडत ते काय. तर तुम्हाला
तुम्ही काकण घारी खातेलच असतील.
हा, काकण घारी खाता नाही तर कमेंट कर जास. आता यो फार काकण घारी खात आहे.
ते मोठं मोठं कालं कालं ना, असं लांब पाकवालं ते ना, ते खातेल कमेंट कर जास, लाईक कर जास, फॉलो कर जास.
हा, नवीन CM आदिवासी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब कीजे. अरे, अरे, सबस्क्राईब करे ना, बेल आयकॉन दाबा ना.
लाईक करा ना, काय घंटी दाबा ना, फॉलो नाही तो फॉलो बॅक करा.
तर तुम्ही आम्हाला सपोर्ट करत राहा. सध्या आता आम्ही नवीन व्हिडिओमध्ये नवीन हिरो ठेवला हा, आम्ही सध्या केस फक्त वाढला ना, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आम्हाला सध्या विलनचा रोल करायचा आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघवा ना. तुमचा सपोर्ट आम्हाला असाच पाहिजे आमच्या ब्लॉगमध्ये. आमचं काही हिरो पोहोचले ते सध्या आमचे सुपारीवाला आहे तिकडे मेन हिरो, त्याची टोपी खतरनाक एक नंबर आहे. आता आम्ही सध्या इकडे डोंगरात हिंडत आहोत, खतरनाक डोंगर आहे, तुम्ही ना बघू शकता कसा निसर्ग एक नंबर कडकनाथ हा. आम्ही पोहोचलो. <coughs> जरा आवाज बसला आहे तर काही उन्हा उन्हात ये निंबर पडे ना डोकेवर.
ये क्या है? ये तो तूर है, ये तो आपने कभी खाया नहीं होगा.
ये नहीं खाया ही नहीं है ये. मेरी क्या, अरे कूद गया साला. ये तो आम्ही फार दूरसे आलो डोंगरातसे ना, हे आमचे इथे माणूस बसला ते बघा. बघू शकता.
तुम्ही काय दोन शब्द सांगता काय? कसं निंबर तुम्हाला लागला का नाही? निंबर यांना जास्त लागला आहे ना. मला आता मेन संतू सुपारी दाखवणार आहे आमच्या व्हिडिओ मधला. ये क्या हो गया गाइस? ये फोन हमारे जरा नीचे कर रहा है. तो झोले में हिंडो रहा है. बोल सकते हो इसको. क्या बोलेंगे आप? This is Santu सुपारी. तुमचं सहर्ष स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये, CM ब्लॉगमध्ये. तर आमचा एक हिरो तिकडनं येत आहेत, तुम्ही त्याला बघू शकता. पण तो सध्या
थोडीशी तहान लागलेली आहे, पाणी पिया भेटेल का इकडे सुविधा?
सुविधा आहे ना, तुमच्याला एक पाण्याची बॉटल पाहिजे ना? एक गाईज पाण्याची बॉटल आहे, याला आपल्या देऊ, पाणी आणायला जाऊ दे ना. तुम्हाला बघू शकता खतरनाक डान्स. असं नाचत राहा, मजा करत राहा. बघा. नवीन वा. हे तुरी चोर, लोकांच्या बांधावरच्या तुरी चोरणार. तर.